12व्या शतकात एक अशी विचित्र घटना घडली की ज्याने लोकांना aliens खरंच असतात या गोष्टीवर विश्वास ठेवायला भाग पाडलं. तर इंग्लंडमधल्या वुलपीट गावात शेतात काम सुरू होतं, तेव्हा अचानक एका खड्ड्यातून रडायचा आवाज आला. लोक खड्ड्याकडे गेले. खड्ड्यात वाकून पाहिलं तर त्या खड्ड्यात दोन मुलं होती. आता तुम्ही म्हणाल, मुलं सापडली, यात काय नवीन? तर ही मुलं काही साधी मुलं नव्हती. त्यांची स्किन, कपडे आणि भाषा सगळंच इतकं विचित्र होतं की असं वाटेल की ते या पृथ्वीवरचे नाहीयेत. त्यांची स्किन चक्क हिरव्या रंगाची होती, हिरवे कपडे आणि एका अशा मटेरियलपासून बनले होते की ज्याबद्दल कोणालाच माहिती नव्हतं आणि भाषा ती तर लोकांनी कधी ऐकली सुद्धा नव्हती. पण इथे प्रश्न असा आहे की ही दोन विचित्र मुलं आली कुठून? ते खरंच aliens होते का? नक्की काय रहस्य? जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमच्या नव्या अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. 12व्या शतकात वुलपीट गावात कोल्ह्यांची दहशत खूपच वाढली होती. लोक इतकं वैतागले होते की त्यांना काही केला त्यांचा सोक्षमोक्ष लावायचा होता. मग त्यांनी लांडगे पकडण्यासाठी मोठे खड्डे खणले आणि अशाच एका खड्ड्यात ही दोन हिरवी मुलं सापडली. आता ही घटना जरी सिरियस असली तरी गंमत म्हणजे ती मुलं आणि गावकरी घाबरून एकमेकांकडे बराच वेळ फक्त बघतच बसले. पण मग थोड्या वेळाने त्यांनी त्या मुलांना खड्ड्यातून बाहेर काढलं. त्यांच्याशी बोलायचा प्रयत्न केला, ते कुठचे, त्यांचे आई वडील कुठे आहेत? पण त्यांची भाषा यांना कळत नव्हती आणि यांची भाषा त्यांना कळत नव्हती. गावकऱ्यांना त्या मुलांचं काय करावं काहीच कळत नव्हतं. तरी गावकऱ्यांनी त्यांचे आई वडील शोधायचा प्रयत्न केला, याच अंदाजावरून की कदाचित त्यांचे आई वडील सुद्धा हिरव्या रंगाचे असतील. पण त्यांचे आई वडील सापडलेच नाहीत. शेवटी गावातल्या सर रिचर्ड डी can या श्रीमंत माणसाने मुलांना आपल्या घरी ठेवलं. पण बरेच दिवस झाले, त्या मुलांना सगळं खायला दिलं, पण ते काहीच खायला तयार नव्हते. गावकरी टेन्शनमध्ये आले, कारण जर मुलांनी खाल्लंच नाही तर ते मरून जातील. पण एकदा त्या मुलांना कच्च्या शेंगा दिसल्या आणि ते त्यावर तुटून पडले. गावातली लोक त्यांच्याकडे बघतच राहिले. त्यांचं टेन्शन थोडं कमी झालं, कारण मुलांनी काहीतरी खाल्लं होतं. गावकरी त्या मुलांचं आणि त्यांच्या संस्कृतीचं रहस्य समजून घ्यायचा प्रयत्न करत होते. पण बरीच वर्ष गेली, त्यांना काहीच कळलं नाही. मग बरीच वर्ष गावकऱ्यांसोबत राहून ती हळूहळू गावकऱ्यांसारखं वागायला, बोलायला लागली. गावकऱ्यांनी त्यांना आपलंसं केलं. गावकऱ्यांनी दोन्ही मुलांचा बाप्टिझम नावाचा विधी केला. पण त्याच दिवशी येत असताना तो मुलगा बेशुद्ध पडला आणि मरण पावला. पण ती मुलगी ती एकदम ठीक होती. लोकांनी तिचं नाव एग्नेस बेअर ठेवलं. हळूहळू ती त्या माणसांसारखं बोलायला आणि लिहायला शिकली. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे ते कुठून आले होते याची तिने कथा सांगितली. ती म्हणाली, ती आणि तिचा भाऊ सेंट मार्टिन्स लँड नावाच्या जागेतून आले होते. तिथलं सगळं हिरवं होतं, सूर्य कधीच उगवायचा नाही आणि नेहमी अंधार असायचा. पण एकदा त्यांना चर्चच्या घंटांचा आवाज ऐकू आला. त्या आवाजाचा पाठलाग करताना ते एका गुहेत शिरले आणि तिथून भटकत भटकत वुलपीटला पोहोचले. परत जायचा त्यांना रस्ताच सापडला नाही. आता वाटेल की या स्टोरीत काहीच रहस्य नाही, पण इथेच खरा ट्विस्ट येतो, कारण आज जरी या नावाने जागा अस्तित्वात असली तरी असं म्हणतात तेव्हा सेंट मार्टिस लँड नावाची कोणतीच जागा नव्हती. मग प्रश्न असा की हे दोघे आले कुठून होते आणि त्यांचा स्किनचा रंग हिरवा कसा काय? म्हणजे मग हे aliens होते का? आणि जर का ते सेंट मार्टिस लँड इथून आले होते तर परत का जाऊ शकले नाहीत? असे बरेच प्रश्न उभे राहतात. इतकंच काय, असाही एक प्रश्न उभा राहतो की ही एक बनावट स्टोरी आहे. पण विलियम ऑफ न्यूबर्ग याने 1189 मध्ये लिहिलेल्या पुस्तकात आणि राल्फ ऑफ कोगेशॉल याने 1220 मध्ये लिहिलेल्या पुस्तकात या घटनेचं वर्णन सापडतं. विलियम वुलपिट पासून 200 मैल लांब राहायचा आणि असं म्हणतात त्याने आपल्या पुस्तकात याचा एंड वाचकांवर सोडलाय. आणि राल्फने ही स्टोरी रिचर्डकडून ऐकली, ज्याच्याकडे ही मुलं राहिली होती. आता यावरून ही गोष्ट नक्कीच लक्षात येईल की घटना खरी आहे. आता ही घटना जर खरी आहे तर मग त्यांची स्किन हिरवी असण्यामागचं कारण काय? मग याच्या काही थेअरीज पुढे आल्या. काही लोकांचं म्हणणं आहे की ही मुलं कदाचित फ्लेमिश म्हणजे आजच्या बेल्जियम मधली आहेत. त्या काळात इंग्लंडमधल्या सफोकमध्ये फ्लेमिश लोक व्यापार आणि विणकामासाठी यायचे. पण त्यावेळी किंग स्टीफन आणि एम्प्रेस माटिल्डा यांच्यातल्या युद्धामुळे 3000 पेक्षा जास्त फ्लेमिश मारले गेले आणि त्याच युद्धात अनाथ झालेली ही असतील. पण मग त्यांची स्किन हिरवी कशी? तर आयर्नच्या कमतरतेमुळे त्यांची स्किन हिरवी झाली असेल अशी शक्यता सांगितली जाते. आणि आमच्याकडे सूर्य उगवत नाही याचा अर्थ कदाचित असा असेल की ते घनदाट जंगलात राहायचे. पण आता जी स्टोरी सांगितली ती तर्क लावून सांगितली गेली आहे आणि या बाबतीत कोणताच ठोस पुरावा नाही. आणखी एक तरी अशी आहे की त्या काळात इंग्लंडमध्ये सुपरनॅचरल पॉवर आणि जादूटोणा यावर खूप विश्वास होता. लोकांना वाटायचं की जमिनीखाली दुसरं जग आहे जिथे फेरीज आणि डेमन्स राहतात. या मुलांचं गुहेतून अचानक येणं, त्यांचा हिरवा रंग यामुळे लोकांना वाटलं की ही मुलं त्या दुसऱ्या जगातून आली असावीत. पण आता काही मॉडर्न थिअरीज सांगतात की ही मुलं खरंच aliens होती आणि त्यांच्या गोष्टीत UFOचा संबंध जोडला जातो. पण खरं काय, खोटं काय? ही मुलं खरंच दुसऱ्या जगातून आली होती की युद्धात भटकलेली अनाथ होती? हे रहस्य आजही रहस्यच आहे आणि याची चर्चा इतकी झाली की ही घटना, याचे उल्लेख आणि यावर आधारित कथानकं आजही बऱ्याच पुस्तकात, चित्रपट, डॉक्युमेंटरी आणि टीव्हीमध्ये नंतर पाहायला मिळाली. तुम्हाला या हिरव्या मुलांबद्दलच्या रहस्याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.